संगीतभूषण पंडित राम मराठे संगीत महोत्सवाच्या 29व्या वर्षाचा कळसाध्याय पंडित विश्वमोहन भट आणि सलील भट यांच्या मोहन वीणा वादनाने तसेच पंडित शौनक अभिषेकी यांच्या गायनाने लिहिला गेला. त्याचबरोबर अखेरच्या दिवशी झालेल्या 'संगीत बावनखणी' या नाटकाच्या प्रयोगास रसिकांची हाऊसफुल्ल उपस्थिती लाभली. ठाणे महानगरपालिका आयोजित संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती संगीत समारोहाचे यंदाचे हे 29वे वर्ष होते. डॉ. काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे 3 दिवस हा महोत्सव रंगला. रविवारी महोत्सवाच्या सांगतेच्या दिवशी लेखक विद्याधर गोखले यांच्या समर्थ लेखणीमुळे अजरामर झालेले आणि यशवंत देव यांच्या संगीताने नटलेले 'संगीत बावनखणी' हे दोन अंकी नाटक सादर झाले. त्याची रंगावृत्ती, नेपथ्य संकल्पना आणि दिग्दर्शन श्रीकांत दादरकर यांचं होतं. संगीत मार्गदर्शन ज्ञानेश पेंढारकर, नृत्य मार्गदर्शन स्मृती तळपदे यांचं होतं. तर निर्मिती प्रमुख म्हणून शुभदा दादरकर यांनी जबाबदारी सांभाळली. गौतम कामत, मैत्रेयी नायक, अभिजित कासेडखेडीकर, प्राची जोशी फर्नांडिस, प्रसाद केळकर, हेमंत किरकिरे, प्रतीक फणसे, विधी मोरे, चंद्रकांत जोशी, तन्वी गोरे, धवल भागवत या कलाकारांनी भूमिका साकारल्या. तर रसिकांची सर्वाधिक उपस्थिती या प्रयोगास लाभली.